नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या C S K teaching lifestyle या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की एका अशा कागदापासून जादू कशी करायची. तर सर्वात पहिल्यांदा हा कागद असा मुडपायचा, असा चिटकवायचा, नंतर मागच्या साईडने तसाच चिटकवायचा. असं चिटकून झाल्यावरती याला हे असं कापून घ्यायचं. आणि आता आपला जादू तयार आहे. एका प्लस शेपच्या कागदापासून आपण बनवलेला आहे एक चौकोन. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.